नमस्कार, मी विजय ओहाळ. आपण पाहत आहात Republican News India. आज आपण आहोत नांदेड फाटा, नांदेड सिटी या ठिकाणी. आपण पाहत असतो की आपल्या आजूबाजूला अनेक लोक नोकरीचे आमिष दाखवून विद्यार्थी लोकांना किंवा काही गरजू लोकांना फसवत असतात आणि आपली लोक नेहमी अशा गोष्टींना बळी पडत असतात. तर जो मुकेश कुमार लांगे जो आहे, या व्यक्तीनं आपल्या काही इसमांना फसवलेलं आहे. हे इसम कॅनडासाठी नोकरी लावण्यासाठी फसलेले आहेत आणि कॅनडामध्ये त्यांना वेगवेगळ्या नोकरीचं आमिष दाखवून, वेगवेगळ्या डॉलर्सचं आमिष दाखवून हे इथं बळी पडलेले आहेत. यांनी एक FIR देखील दाखल केलेली आहे. 22/9/2022 रोजी ही FIR दाखल केलेली आहे. आज कमीत कमी 1.5 वर्ष झालं, याचा कुठलाही थांग पत्ता पोलीस प्रशासनानं लावलेला नाही आहे. पोलीस प्रशासनाचा वेग कासवाचा वेग दिसतोय. त्यांनी हा तपास लावण्याची जी काय दिरंगाई केलेली आहे, या दिरंगाईला खरंचच नवीन आलेल्या CPंना काहीतरी न्याय द्यावा. आम्ही Republican News India ही बातमी दाखवून पुढं आम्ही त्याला न्याय देण्याची भूमिका या जे फिर्यादी आहेत यांना तो न्याय मिळावा याच्यासाठी आम्ही करत आहोत. आपण उपस्थितांसमोर जो काय प्रकार घडलेला आहे त्याची ओळख कशी झाली ती जाणून घेऊयात आणि कशा प्रकारे त्यांना फसवण्यात आलं ते देखील आपण Republican News India कडून जाणून घेतोय.
माझे नाव नितीश शिंगडे, मी राहणार नांदेड फाटा आणि नांदेड सिटी येथे कार वॉशिंगचे काम करतो. मुकेश कुमार लांगे हा आम्हाला नांदेड सिटीमध्ये भेटला. नांदेड सिटीमध्ये पंचम सोसायटीमध्ये भेटला. तिथं राहत असून माझे जे मामसासरे त्यांची गाडी करायची. त्यावेळेस मामसासऱ्यांनी त्याला पेमेंट होईल का म्हणून मॅसेज केला. त्याच्यानंतर त्यांनी रिप्लाय केला की कॅनडामध्ये वेकन्सी आहे. ओके, त्याच्यानंतर आम्ही त्यांना भेटून संध्याकाळी त्यांना सविस्तर भेटून बोलून सर्व काही विचारलं. त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितले की पर मंथ 4.5 या 5,000 डॉलर भेटेल, म्हणजे इंडियन करन्सी 4.5 या 5 लाख रुपये सॅलरी. ओके, त्याच्यानंतर आम्ही घरी येऊन त्याच्या 3-4 दिवस त्याच्यावर चर्चा केली. पैसे याच्याकरता भरले की लहानपणापासून आम्ही एकदम स्ट्रगल लाईफ जगत आलो. तर विषय असा होता की जसं आम्ही जर समजा कॅनडामध्ये जाऊन दोन पैसे कमवले, जेणेकरून आमचं घर किंवा आमची फॅमिली पुढे जाईल, आमचं मुलांचे जे शिक्षण वगैरे आहे ते हाय हाय क्वालिटीचं होईल, त्याकरता आम्ही सगळा पैसा भरलेला होता त्यांच्याकरता. त्याच्यानंतर माझ्या रेफरन्सनी माझे मामसासरे, माझी बहीण, अजून काही माझे 2-3 मित्रमंडळी आहे, हे पण भेटले, त्यांनी पण पैसे वगैरे भेटले. काही लोकांनी कॅश भरले, काही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन होते. ते सर्व काही आम्ही पोलीस स्टेशनला सबमिट केले. पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही ना सगळं आमचा जे काही जबाब वगैरे होते हे सर्व काही सबमिट केले. त्याच्यानंतर पोलीस प्रशासन त्याच्यावरती काही कार्यवाही करत नाही.